मित्रांनो, आपण पाहतात आपलं चॅनल श्री शिवा आपली माणसं. तर मित्रांनो, आज आपण आजच्या एपिसोडमध्ये नाही, कालच्या एपिसोडपासूनच म्हणजे नॉमिनेशन टास्क झाल्यापासूनच निकीचा स्वभाव चेंज दिसतोय. अरबाज तिला या हप्त्यामध्ये अरबाज जाईल हे असं कन्फर्मली वाटायला सुरुवात झालेली, कारण की सगळे स्ट्रॉंग प्लेअर आहे. तिला माहिती आहे सूरज स्ट्रॉंग आहे, जान्हवी स्ट्रॉंग आहे आणि ताईला पण भरपूर सपोर्ट आहे. मग उरलं कोण? आणि तिचे पण तिला असं वाटतं की मला पण बाहेरून सपोर्ट आहे, biggboss तिला काढणार नाही हे तिला पूर्णपणे माहिती आहे. तर मग जाईल कोण? तर अरबाज. तर या तिच्या डोक्यामध्ये हे माइंडमध्ये फिक्स झालेलं आहे, म्हणून ती बरोबर गेममध्ये आता सूत्र चालू केलेलं आहे तिने. पहिला एक नंबर पकडला आहे म्हणजे माइंडसाठी कोणाला पकडायचं? तर या गेममध्ये माइंडसाठी ज्यावेळेस टास्क झाला तो प्राण्यांची सभा, त्यानंतर निकीने आपलं अभिजितला साईडला घेऊन गप्पा मारत होती की मी विचार करते आपली मैत्री परत व्हावी आणि मैत्रीमध्ये परत ते सुरू व्हावं. तर या गोष्टीसाठी माइंडसाठी ती अभिजितला पकडते. आणि दुसरीकडं ताकदीसाठी कोणाला पकडते? संग्रामला. तर संग्रामला तिने ते पुस्तकाचं म्हणजे त्यांच्या ते ह्या तिथं बसता तर त्या ठिकाणी ती बोलणं चालू होतं, म्हणजे परफेक्टली आता ती माइंडमध्ये खेळवती आणि ती विषय काढती की संग्रामसमोर की तुम्ही आमच्यासाठी आले होते, पण मग आता तुम्हाला तिकडं तो मान सन्मान भेटत नाही आहे, आम्ही पण बी टीमकडनं तुम्ही जाऊन बसताय. आणि संग्राम पण त्याच्यामध्ये सुरू झालेला आहे. संग्राम पण बोलतोय की नाही, बी टीमकडनं मी बसतोय पण बी टीमकडनं मला जाऊन बसावं लागतंय. तर अशा प्रकारे निकीने बरोबर माइंड गेम चालू केलेला आहे आणि तो संग्रामला कन्फ्यूज करायचं आणि अभिजितला आपल्या वडायचं, परत मैत्रीचा नातं लावायचं, मैत्रीच्या नात्यामध्ये त्याच्याकडनं कसा फायदा करून घ्यायचा हे निकीने परफेक्टली चालू केलेलं आहे. कारण तिला माहीत झालेलं आहे या हप्त्यात जाऊ शकतो तो अरबाज जाऊ शकतो, बाकी सगळे स्ट्रॉंग प्लेअर आहे. तर अशा प्रकारे आणि अरबाजचा शब्द पण ती मोडायला सुरुवात करते. अरबाजनी सांगितलं होतं की पहिले संग्रामला आणि याला काढू, अभिजितला काढू, पण ते तिने काय केलं, पॅडी दादा आणि Ankita ला बाहेर कॅप्टन्सी टास्कमधनं बाहेर काढायचा प्रयत्न करते आणि तो दिसतो पण आहे आणि आज पण आपल्याला दिसणार आहे. तर माइंड मेक गेममध्ये तर खेळतीच आहे आणि सर्वच गोष्टीमध्ये चालू आहे. पण आपल्याला काय वाटतं हा घाणेरडा गेम आहे. ॲक्च्युली ज्या वेळेस संग्रामची तिचं बोलणं चालू होतं खालच्या थराला त्याला बोलणं, त्यानंतरून अभिजितचं पण ज्या वेळेस तिचं भांडणं झालं तर मैत्रीचं नातं तर मला निभवायचंच नाही, मी तर असंच आली होती तुझ्याकडे आणि ते आपल्याला जोडीमध्ये बांधलं गेलं होतं म्हणून तो टास्क होता, मी त्या पद्धतीनेच खेळत होते. म्हणजे दोन्ही बाजूंनी बोलायचं, म्हणजे जो सरडा असतो ना पलटी मारतो त्या पद्धतीने निकी प्रत्येक गोष्टीमध्ये पलटी मारते. तर या गोष्टी आपल्याला काय पटत नाही मित्रांनो. तर यावेळेस तर नॉमिनेशनला आहे आणि biggboss तर वाचवणार आहे, पण गेम तर काय झिरो आहे.
तर मित्रांनो, आपण सपोर्ट करूया, पण कोणाला? जो चांगला गेम खेळतो त्याला. आणि मला पण मित्रांनो जरा सपोर्ट करून टाका, चॅनल खूप मागे चाललं आहे. लाईक करा आणि सबस्क्राईब जरा करून टाका.